मी वंचितांच्या प्रश्नासाठीच लढतो आहे, संतोष पवार यांचे प्रतिपादन. नीलमनगर भागात झाली जनसन्मान सभा. मी वंचितांच्या प्रश्नासाठीच यंदाची विधानसभेची निवडणूक लढतो आहे. ताकद द्या, वंचित, पीडित, शोषित घटकाचे प्रश्न सोडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, कारण मी स्वतःच वंचित घटकातून आलो असल्याचे प्रतिपादन वंचितचे उमेदवार संतोष पवार यांनी व्यक्त केले. दक्षिण विधानसभा मतदारसंघातील वंचितचे उमेदवार संतोष पवार यांच्या प्रचारार्थ नीलमनगर आणि अन्य नागरी वसाहतीतील महिला मतदारांची जनसन्मान सभा कलवल फंक्शन हॉलमध्ये घेण्यात आली. यावेळी उमेदवार पवार बोलत होते. उमेदवार पवार म्हणाले की, मी स्वतः बंजारा या वंचित घटकातील समूहातील झोपडपट्टीत राहणारा कार्यकर्ता आहे. समाज आणि वंचित समूहाच्या ताकदीवर ही लढाई प्रस्थापितांच्या विरोधात लढत आहे. वंचित घटकातील लोकांचे जीवनमान उंचवल्याशिवाय मी स्वस्थ बसणाऱ्यांपैकी नाही. मला एक संधी द्या, त्याचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. हद्दवाढ भागात आजपर्यंत पाणी, ड्रेनेज, रस्ते, वीज पुरवठा या मूलभूत सुविधा सत्ताधारी आमदारांकडून झालेल्या नाहीत. भविष्यात काय करतील असा प्रश्न सुद्धा यावेळी त्यांनी उपस्थित केला. वंचितची सत्ता आली तर मोफत घेऊन घेऊन बस होतील, इतक्या सवलती आम्ही देणार असल्याचेही पवार यांनी सांगितले. प्रिया पवार म्हणाल्या की, नारीचा सन्मान फक्त आम्हीच करू शकतो. नारीला महत्त्वाचे दिवस यावे असे वाटत असेल, महिला भगिनींनो आम्हाला साथ द्या, अशी साथ त्यांनी घातली. या जनसन्मान सभेला माजी नगरसेविका अंबिका बोधू, सामाजिक कार्यकर्त्या संगीता बिराजदार, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मी बंगारे यांनी पाठिंबा जाहीर केला. यावेळी असंख्य महिला उपस्थित होत्या.
आणि इथून पाच वर्ष पुढे कोण काय करणार आहे तेच सांगतोय की तुम्ही हे विचारा. तुम्ही जोपर्यंत विचारायचं थांबणार नाही तोपर्यंत ही लोक तुमच्याशी असेच वागणार. या मतदारसंघामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुमच्या एरियामध्ये काल मावशीने दाखवलं मला, गटर झालेले आहेत, गटरात पाणी सोडू देत नाही, गटरीचं पाणी सोडू देत नाही, प्यायचं पाण्याची व्यवस्था नाही, डुकरं अक्षरशः तुमच्या घरात जाऊन चावतात. एका मावशीच्या घरात ते लिंगायत समाजाच्या बिचाऱ्या त्यांच्या घरासमोरचं पाणी ती राहतात कशी मावशी, हा मला मोठा प्रश्न पडला. काय त्याच्यामुळं तुम्हाला हात जोडून विनंती आहे, यावेळेस सत्ता बदल झाली नाही तर सोलापूरची जनता दगड पायावर मारून घेत नाही तर डोक्यावर मारून घेईल. त्यामुळे तुमचा मतदान ह्यावेळेस चुकला नाही पाहिजे. तुमचा मत चुकलं, तुमची बस इथून बस स्टँडला जायला किती पैसे लागतात तुम्हाला? हा.